हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथे गिताई महिला नागरी सहकारी पतसंस्था वसमत या ठिकाणी शाखा सल्लागार म्हणून व्यंकटीजी देठणकर, श्री रत्नाकर आडसरे, श्री ॲडव्होकेट दीपकजी कटेकर, श्री शामराव कुरणकर ॲडव्होकेट, श्री संतोषजी दासरे, श्री विवेकजी पोतेवार, श्री लक्ष्मीकांतजी खोले, श्री शंकरराव देलमाडे आदी नवनिर्वाचित नगरसेवक आणि ज्येष्ठ पत्रकार श्रीहरी अंभोरे पाटील यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार मिळाला. यासाठी गीताई महिला नागरी सहकारी पतसंस्थांकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाखा व्यवस्थापक, शाखेतील सर्व कर्मचारी, अधिकारी, संचालक मंडळ उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत मराठवाडा उपसंपादक श्रीहरी अंभोरे पाटील.
गीताई महिला पतसंस्थेच्या संदर्भामध्ये आज आपण नवनिर्वाचित जी काही सल्लागार समिती आहे या संदर्भामध्ये या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित झालेले आणि कोण समितीमध्ये जी काही नवीन जी काही अ, पदाधिकारी घेतलेले आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. काय सांगणार आहे कोण समितीच्या संदर्भामध्ये आपण सल्लागार समिती घेतली?
तर गीताई महिला पतसंस्थेमध्ये आज दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी नवीन सल्लागार समितीची निवड करण्यात आली आणि या समितीमध्ये नवनिर्वाचित सदस्यांना आज त्यांची निवडपत्र देण्यात आले आणि त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर याचा मागचा एक उद्देश की आमच्या पतसंस्थेचे आदरणीय चेअरमन सौ जयश्रीताई मधुकरराव पाष्टे यांचं एक असं एक स्वप्न आहे की ही संस्था एक या वसमत शहरामध्ये आगळ्या वेगळ्या दृष्टीने काम करणारी, निव्वळ अर्थार्जनाचं काम नसून याच्यामध्ये सामाजिक छोट्या उद्योगांना चालना आणि गोरगरिबांच्या छोट्या संसाराला एक नवीन नाविन्यपूर्ण उजाळा देण्याचं काम ही संस्था यामार्फत करणार आहे. आणि त्यासाठी आज जे सल्लागार समिती या ठिकाणी नेमली या याच्यामार्फत की या वसमत शहरामध्ये वेगवेगळ्या विधितज्ञ इथं काही नगरपालिकेचे नगरसेवक आहेत, काही व्यापारी आहेत, काही म्हणजे डॉक्टर आहेत. मग या सगळ्याच्या मार्गदर्शनाखाली या वसमत शहरामध्ये एक आगळं वेगळं काम करण्यासाठी आणि या संस्थेचे उपक्रम आपल्याला वसमत शहरात राबवण्यासाठी ही सल्लागार समिती या या ठिकाणी सहकार्य करणार आहे. त्यासाठी आज या संस्थेनं त्यांचा आदर सत्कार करून या ठिकाणी त्यांची एकाच बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यातून ही संस्था पुढील कार्यात एक उज्ज्वल या वसमत शहरामध्ये उज्ज्वल भविष्य निर्माण करून देईल अशी सगळ्या सदस्यांनीही या ठिकाणी म्हणजेच त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
महिलासाठी जे काही उपक्रम राबवणार आहे तुम्ही, त्यासाठी एखादा दोन उपक्रम काय आहे की सामान्य महिलासाठी एक संसार उपयोगी किंवा छोटा कुटीर उद्योग असेल छोटासा, त्या संदर्भात काय असेल?
महिलांसाठी तर ही संस्था आवर्जून काम करणार आहे, कारण ही महिला संस्था महिला पतसंस्थाच आहे. तर ज्या महिला आपण छोटे छोटे उद्योग करतात, तुमच्या पिठाची गिरणी असू द्या किंवा पापडांचा उद्योग असू द्या किंवा छोटे छोटे कुटीर उद्योग असू द्या, त्या महिलांना आपण ही संस्था कमी व्याजदरामध्ये त्यांना कर्ज देऊन त्यांच्या या पुढच्या म्हणजे का उद्योगासाठी ही चालना देणारी आहे. एवढंच नाही तर बऱ्याच महिला आपण पाहतो की खाजगी कर्ज घेतात, त्यामुळे त्यांचा संसार म्हणजेच कोलमडला जातो. पण ही संस्था कमी व्याजदरात कर्ज देऊन त्यांच्या संसाराला एक हातभार लावण्याचं काम ही संस्था करणार आहे. या त्या दृष्टीनंच हे पाऊल आम्ही उचलण्याचं काम करत आहे.
सल्लागार समितीमध्ये किती लोकांची निवड झाली?
आज सल्लागार समितीमध्ये आठ सदस्यांची निवड करण्यात आली आहे. त्यातही नवनिर्वाचित काल या नगर परिषदेमध्ये जे नगरसेवक म्हणून निवड करण्यात आलेली असे ॲडव्होकेट दीपक कटेकर आणि रत्नाकर आडशिरे अशा दोन जे दोन नगरपरिषद सदस्य आहेत यांची या ठिकाणी आज त्यांची निवड झालेली आहे आणि बाकी सहा सदस्य आहेत. या असे सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातील काम करणारी या वसमत शहरातील नामवंत असे या सल्लागार आहेत. त्यांचे या संस्थेला फार मोठा हातभार सुद्धा लागणार आहे.
या संदर्भामध्ये आणखी काही कार्यक्रम तुम्ही पुढे राबवणार आहेत का किंवा आजचा दुसरा कार्यक्रम याच्या संदर्भात काय झालेला आहे?
आता यांच्या विचारातून आपल्याला जे चालना मिळेल आणि संस्था म्हणून मी अगोदर सांगितले की अर्थार्जन करते सामाजिकरण करणार आहे आणि त्यामध्ये जे व वसमत शहरामध्ये जे आपल्या घट घटकांना जी आवश्यकता आहे, इतर लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजासाठी ज्या ज्या काही गोष्टी उपलब्ध ज्या प्रमाणात करता येतील त्या आम्ही करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
या संदर्भामध्ये आपण सविस्तर काही चर्चा झालेली आहे की कुटुंबाच्या ज्या काही गरजा असतात त्या गरजा भागवण्यासाठी छोट्या मोठ्या कुटुंबामध्ये जे काही अर्थसहाय्य लागतं त्यासाठी जी काही ही पतसंस्था आहे ती अर्थसहाय्य बऱ्याचशा महिला बचत गटांना, महिलांना अर्थसहाय्य देऊन त्यांच्या कुटुंबाचं बळकटी देण्याचं काम, त्यांच्या उद्योगाला बळकटी देण्याचं काम करण्यासाठी ही संस्था करणारच आहे. यासाठी आपण चर्चा केलेली आहे. Ajinkya Maharashtra News सोबत श्रीहरी आंबोरे पाटील, मराठवाडा.